akola जिल्ह्यात पाणी टंचाईचं संकट गडद होताना दिसून येत आहे. जिल्ह्यातील धरणांमध्ये केवळ तीस टक्के जलसाठा शिल्लक असल्याची माहिती समोर आली आहे. अकोलेकरांनी पाण्याचा काटकसरीनं वापर करावा असं आवाहन करण्यात येत आहे. अकोल्यात गेल्या आठवड्यात बेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. काही दिवसांपासून तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तीव्र उन्हाळ्याचे आगामी साठ दिवस बाकी असतानाच जिल्ह्यातील धरणांमधील साठा केवळ तीस पूर्णांक छप्पन्न टक्केच शिल्लक राहिला आहे. वाढत्या उन्हामुळं पाण्याचं बाष्पीभवन वेगानं होत असल्यानं जिल्ह्यातील धरणांचा जलसाठा वेगानं कमी होत आहे. यामुळं भविष्यात पाणी टंचाईचं संकट गडद होण्याचे चिन्हे आतापासूनच दिसून येत आहे. दोन हजार तेवीसच्या सुरुवातीपासूनच मान्सूनमध्ये पावसाचा जोर कमी होता, त्यामुळं बहुतांश धरण देखील पूर्ण क्षमतेनं भरू शकली नाही. उपलब्ध पाण्याचा विनियोग झपाट्यानं होत असल्यानं पाणीसाठा कमी होत चाललाय. दरम्यान जिल्ह्यात पाणी टंचाईची समस्या दिवसगणित तीव्र होत चालली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील रहिवाशांना टँकरद्वारे पाणी पुरवठ्याची मागणी होत आहे.